नमस्कार मंडळी, आज आपण कोकणातील रत्न दापोलीच्या दिशेने आपण जाणार आहोत. येथे आपण अनुभव घेणार आहोत एक निसर्गाची मनमोहकता, ऐतिहासिक स्थळांची भव्यता आणि सांस्कृतिक परंपरांचा समृद्ध वारसा. चला तर माझ्यासोबत आपण या रोमांचक सफरीला सुरुवात करू. सर्वप्रथम आपण जाणार आहोत बुरुंडी येथे. आधी आपण निघूया इथून, मग तुम्हाला मी थेट तिकडे काय पाहणार आहोत ते बघूया आपण. खरं तर दिवसाची सुरुवात अशी सुंदर अशी या दृश्याने, निसर्गाच्या दर्शनाने झालेली आहे. आणि हे मागचं बघा धुकं दिसतंय, छान अशी उंच उंच झाडं आहेत. आणि तुम्ही आता या खालच्या बाजूला बघाल तर सुंदर अशी घरं आहेत. आणि ही बघा ST चालली आहे. आणि आता आपण चला लवकर इथून निघूया आणि बुरुंडी येथे श्री परशुराम ध्यान मंदिरात जाऊया. तर चला आपण इथे पोहोचलेलो आहोत. तर बुरुंडी हे गाव छोटंसं एक गाव आहे, पण ह्याची महती खूप मोठी आहे. हे मंदिर फार प्राचीन आहे, म्हणजे हे ध्यान मंदिर. परशुराम श्री विष्णूंचे सहावे अवतार मानले जातात. त्यांनी अन्याय आणि अत्याचाराचा नाश करण्यासाठी पृथ्वीवर अवतार घेतला होता. या मंदिरात त्यांची आपण पाहू शकतो ही सुंदर अशी मूर्ती आहे. आणि इथे ध्यान करण्यासाठी एक शांत आणि रमणीय जागा आपण पाहू शकतो. या मंदिराच्या परिसरात सुंदर अशी वेगवेगळी झाडं आहेत आणि डोंगराच्या उंचावर असल्यामुळे ना आपल्याला इथून जे दृश्य दिसणार आहे ते अक्षरशः डोळ्याचं पारणं फेडणारे दृश्य आहेत. सुंदर असा निसर्ग अवतीभोवती, सुंदर अशी जागा आपण ती आता पुढे पाहणारच आहोत. तर आता आपण सुरुवातीला इथे आजूबाजूचा परिसर पाहू आणि थेट मंदिराच्या आतमध्ये जाऊन थोडंसं ध्यान करायचा प्रयत्न करू. सगळंच पूर्ण दाखवता येणार नाही, पण जेवढं दाखवता येईल शक्य होईल तितकं आपण दाखवू, कारण की जेणेकरून आपला व्हिडिओ जो आहे ना हा छोटा बनेल आणि तुम्हाला पाहायला पण म्हणजे जे काही मेन मेन जे आपल्याला गोष्टी दाखवायच्या आहेत त्या आपण दाखवू. तसंच आता या ठिकाणी आम्ही आलो आहोत तर माझी मिसेस तसंच माझा मोठा मेवणा आणि माझी छोटीशी परी जी आत्ताच 6 महिन्याची झाली आहे. आणि असंच तुम्हा सर्वांचं असाच प्रेम राहू दे आपल्या चॅनलवर आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका नवीन असाल तर. तर मंडळी, आपण ह्या बुरुंडीच्या परशुराम ध्यान मंदिराजवळ पोचलो. सुंदर असं बघा, बघू शकता तुम्ही परिसर खूप छान सुंदर असा सजवलेला आहे.
मकरंदचा एक सोलो फोटो नाही मकरंद.
तर मंडळी, समोर आपण पाहू शकतो तो आपल्याला समुद्र दिसेल आणि ह्या बाजूला छोटी छोटी घरं आहेत गावकऱ्यांची आणि सुंदर असं ध्यान मंदिर, भगवान श्री परशुराम त्यावरती विराजमान आहेत. आणि हे आपण आता आतमध्ये आलेलो आहोत ध्यान मंदिराच्या आतमध्ये. मोस्टली इथे मेडिटेशन करण्यासाठी हे बनवलं गेलं आहे. तर इथे जास्त आवाज न करता आपण थोडंसं ध्यान करू आणि दुसऱ्या ठिकाणासाठी आपण पुढे जाऊया.
सुंदर अशी मूर्ती भगवान श्री परशुरामांची आपण पाहतोय. व्यवस्थितपणे सुंदर असं त्याला वरून आवरण करण्यात आलेलं आहे आणि आजूबाजूचा परिसर तसंच हा आतला जो म्हणजे हे जे ठिकाण आहे त्याची स्वच्छता फार नीटनेटकेपणाने असते. आणि इथे बघा, आपल्याला आपलं मत मांडायला एक माहितीसाठी पुस्तिका ठेवली आहे, जिथे आपण आपलं कमेंट आणि मतं आपण नोंदवू शकतो. त्यात आपलं संपूर्ण नाव, आपण राहतो आलो आहे कुठून आणि आपला मोबाईल क्रमांक जर तुम्हाला द्यायचा असेल तर. तर मंडळी, तुम्हाला ही जागा कशी वाटली, आवडली असेल तर नक्की सांगा कमेंट करून. आणि तुम्ही जर जवळपास येत असाल, म्हणजे इथेच मुंबई पुण्यावरून, तर नक्की या जागेला भेट द्या. आणि भेट जरी दिलेली असेल तरी पण कमेंटद्वारे कळवा तुमचा अनुभव. चला तर डायरेक्ट आता dabhol येते.
चल मी शॉर्ट्सवर घेतो.
श्री ChandikaDevi मंदिर आपण dabholला पोहोचलेलो आहोत. कारण की प्रवास जास्त असा रोड काय दाखवण्यात अर्थ नाही, कारण की स्ट्रेट आहे, नेव्हिगेशन आहे, गुगल मॅप, त्यामुळे आपण डायरेक्ट पोहोचू शकतो. तर मंडळी, इथले पण मी थोडकं मोजके मोजके शॉर्ट्स घेणार आहे, आणि कारण की आतमध्ये कॅमेरा अलाव नाही करत.
ओले हा.
त्याचप्रमाणे आता मंदिराचा हा एंट्रन्स आहे, इथून आजूबाजूचा परिसर आपण पाहू शकतो. अक्षरशः हे एका लेणीमध्ये कोरलेलं मंदिर पांडवांनी. आणि आपण इथे जे पाहतोय dabhol असं एक कोकणातलं प्रसिद्ध बंदर, खूप जुनं बंदर. आणि या मंदिराची माहिती तर तुम्ही प्रत्येक यूट्यूबच्या व्हिडिओमध्ये पाहिले असेल, कारण की बऱ्याच यूट्यूबरने हे explore केलेलं आहे अगोदरपासून. तर असा हा परिसर आहे, खूप सुंदर असा. नवरात्रीच्या काळामध्ये ना इथे मोठी यात्रा भरते आणि खरंच नवरात्रीच्या काळात इथे हजारो भाविक येत असतात. तर मंदिराची वास्तुकला खूप सुंदर आहे, इथलं वातावरण खूप शांत आहे. आणि इथले ह्या ज्या समाध्या बघताय ना, ते ही जी समाधी आहे ही त्यांनी म्हणजे जिवंत असताना समाधी घेतली होती. म्हणजे इथे जे आता जी पिढी आहे त्यांची, त्या काकांनी मला ही माहिती दिली होती. त्यांना म्हणजे शूट करायला मिळालं नाही, पण हा परिसर बघा, खूप सुंदर असा परिसर, मस्त असं आहे एकदम, पाहू शकता तुम्ही छानसं. तर आपण या लेणीच्या आतमध्ये आहोत आणि इथे कॅमेरा अलाव नसल्यामुळे मला जेवढं टिपता येईल तेवढं मी टिपलेलं आहे. तर तुम्हाला मातीचं दर्शन घडवूया.
बाकी तुम्ही तर बाकी दुसऱ्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल, पण आपण पाहू शकतो बघा. ॲक्च्युली का दाखवलं नाही, कारण की या जागेचं पवित्र राखणं म्हणजे राखलं पाहिजे आणि आधीपासून जे चालत आले आहेत ते चालवणं फार महत्त्वाचं आहे. तर जसं गुरुजी काकांची जी आज्ञा होती ती मी पाळली, कारण की काहीतरी त्याच्या मागचं कारण असावं म्हणून मी ते पुढे शूट नाही केलं. तर मित्रांनो, आता आम्ही निघालो आहोत ते म्हणजे थेट आंजारला बीचवर. आणि हा प्रवास टोटल कसा केला, किती दिवस लागले आणि काय मी तुम्हाला टोटल मी सांगतो, ते पण व्हिडिओच्या शेवटपर्यंत. पण व्हिडिओ नक्की बघत राहा, कारण की लास्टला मी तुम्हाला सांगेनच की कशा पद्धतीने आम्ही तिथे पोचलो, कुठे राहिलो आणि हे प्लॅन कसं केलं, आयटिनरी मी तुम्हाला सांगतोच. आणि टोटल म्हणजे तुम्हाला राहायची खायची व्यवस्था तर अख्ख्या दापोलीमध्ये सगळीकडे आहेच, पण तुम्ही जर येत असाल तर कुठल्या वेळेला निघायचं ते फार महत्त्वाचं. आम्ही जेव्हा पहाटे खरं तर रात्री पोचलो आम्ही, आणि रात्री मी दापोलीमध्ये आणि पॅथिक व्ह्यू तर त्या हॉटेलमध्ये मी स्टे बुक केला होता. आम्ही तिथे छानपैकी राहिलो, पहाटे उठलो आणि बाळ असल्यामुळे थोडंफार उशीर झाला आम्हाला, पण आम्ही एकाच दिवसामध्ये parshuram ध्यान मंदिर आणि श्री चंडिका माता मंदिर हे दोन्ही केले. त्याच्यानंतर आम्ही पुढे म्हणजे घरच्या दिशेला म्हणजे गावाकडे आम्ही आलो. आणि हे सगळं करत असताना मला सांगायचं आहे म्हणजे जर तुम्ही आलात रात्रीचा, सकाळी स्टे केला, कुठल्याही ठिकाणी तुम्हाला जर जायचं असेल तर मोस्टली असा प्रयत्न करा की सकाळी 7ला तुम्हाला निघायला पाहिजेच पाहिजे. कारण की जेव्हा ऊन चालू म्हणजे ऊन जेव्हा स्ट्रॉंग सुरू होतं ना, तर तुम्ही अक्षरशः उन्हामध्ये तर तुम्ही कंटाळाल आणि त्यात गरम होईल ते वेगळं, लहान मुलं असतील तर अजून त्रास होईल. आणि प्रवासाला जर पुढचे एकदा सकाळी लवकर निघालात, दिवसा उजेडी छान असं थंड वातावरणामध्ये तुमचे हे सगळं explore करून झालं एक ठिकाण की दुसऱ्या ठिकाणापर्यंत जाईपर्यंत तुम्हाला तेवढा टाईम मिळतो आणि त्या वेळेमध्ये तुमचं सगळं आवरून होतं, म्हणजे जेणेकरून तुम्ही दुपारी 12-1पर्यंत तुमच्या स्टेजवळ येऊन परत तुम्ही आराम करू शकता लंच वगैरे करून. त्याच्यानंतर संध्याकाळी परत दुसऱ्या जवळच्या स्पॉटला तुम्ही जाऊ शकता. तर मी जे निवडलं होतं ते कसं केलं घाईघाईमध्ये, कारण की बेबी असल्यामुळे पहिला आम्ही उठलो, थोडासा उशीर झाला, भर उन्हामध्ये आम्ही तिकडे parshuram मंदिरमध्ये गेलो. त्याच्यानंतर मग भर दुपारातच म्हणजे दुपारी आम्हाला जवळजवळ 2-2:30 वाजले तिथून निघायला, म्हणजे चंडिका मातावरून.
अरे
आणि तिथनं थेट घरी आलो. घरी आल्यानंतर घरी आराम वगैरे केला. आणि आता आम्ही संध्याकाळची चाललो आहे, ते चाललो आहे आम्ही इथे आंजारल्याच्या बीचवर. तर अशा पद्धतीने होतं सगळं ओव्हरऑल. आणि बघा असा सुंदर असा निसर्ग आहे, आजूबाजूचा परिसर एकदम मस्त आहे. आणि थेट आता आपण जातोय, संध्याकाळची वेळ आहे, वाजलेले आहेत साडेचार 4:45 झालेत अंदाजे, पण मस्त असा रोड आहे. आणि जर तुम्ही ड्राईव्ह करत असाल तर येताना आरामात चालवा, कारण की जेवढं स्लो याल तेवढं खूप सेफ असेल आपल्याला. तर दापोलीमध्ये अजून एक पर्यटन स्थळ म्हणजे तुम्हाला जर निसर्गाचा आनंद घ्यायचा असेल तर नक्कीच तुम्ही AnjarleBeach वरती यायलाच पाहिजे, कारण की याच्या आधी आजूबाजूला बरेच बीचेस आहेत. कर्दे बीच, लाडघर बीच, तुम्हाला सुवर्णदुर्ग किल्ला बघायला मिळेल, हर्णे बंदर आहे, असे बरेचसे असेच बीचेस आहेत आपल्या इथे दापोलीमध्ये. आणि कड्यावरचा गणपती पण आहे. कड्यावरचा गणपती मी बऱ्याचदा गेलो आहे, त्याच्यामुळे आज तिथे जाण्याचा कुठलाही बेत नाही आहे. तर आम्ही थेट चाललो आहे आंजारल्या बीचवरच. इथे आतमध्ये जेव्हा आपण आंजारले गावात जेव्हा शिरतो ना, रस्ते खूप नॅरो आहेत, म्हणूनच सावकाशपणे या, हळू चालवा, कुठलंही वाहन जे असेल तुमच्याकडे आरामात या, कारण की जेणेकरून तुमचा प्रवास सुखकर होईल, आनंदमय होईल आणि पूर्ण ट्रिपचा तुम्ही आनंद घेऊ शकाल.
इथून वरती मथुरा हा रस्ता गेला ना, वरती डोंगरावर एक प्लॉट आहे 7 एकर, तो पण त्यांना दाखवला.
याच्यासाठी तुम्ही सावधपणे, हळूवारपणे, कुठलाही रस्ता खाली असल्यामुळे काय करतात बरेचसे पर्यटक भर वेगाने एकदम जोशमध्ये गाडी चालवत असतात, पण अचानक कुठलं मोठं अवजड वाहन आलं समोर तर कुठलाही अपघात होऊ नये याच्यासाठी ही दक्षता घेणं फार गरजेचं आहे.
तो त्यांना आवडला वरती हाईटला.
तर बघा, सुंदर असा सूर्य दिसतो आपल्याला, सनसेट पाहायला मिळेल आपल्याला नक्कीच, तर आपण ते पण बघूया.
तर मंडळी, आपण आता थेट आहोत बीचच्या, म्हणजे बीचवर जाणारा जो रस्ता आहे गावातनं, एकदम आतून खूप नॅरो रस्ते आहेत, छोटे रस्ते आहेत आणि वाहनं आता म्हणजे प्रसिद्ध झाल्यामुळे ना, पिकनिक स्पॉट पॉप्युलर असल्यामुळे ना गाड्या बऱ्याच असतात, त्याच्यामुळे सावकाश जाणं खूप गरजेचं आहे. आणि मोस्टली असं ट्राय करा की म्हणजे इथे पार्किंगची सुविधा ना तर नाहीच आहे, कारण की गाड्या खूप म्हणजे इथून आलात तर, बाकी दुसऱ्या वेने आलात तर बरीच जागा आहे. तर आपण एक अतिशय सुंदर आणि अप्रतिम समुद्रकिनारा पाहणार आहोत. समोरच आपल्याला सूर्यदेव आहेत, जो आपल्याला सनसेट पाहायला पण मिळेल. पांढरा शुभ्र असा समुद्रकिनारा आणि स्वच्छ पाणी, पर्यटकांना खूप आकर्षित करणारं हे सुंदर असं AnjarleBeach. या बीचवर तुम्ही समुद्राच्या लाटांचा आनंद घेऊ शकता, सूर्यस्नान करू शकता आणि शांतपणे समुद्राच्या सौंदर्याचा अनुभव घेऊ शकता. आंजार्लेमध्ये आपले कड्यावरचा गणपती प्राचीन मंदिर देखील आहे, तिथे पण आपण बऱ्याचदा जाऊन आलो आहे, पण ह्या व्हिडिओमध्ये आपण ते पाहणार नाही. सुंदर असा समुद्र आहे बघा, अतिशय मजेदार असं वातावरण. बरेचसे पर्यटक पुण्याहून आले होते, ते पण भेटले आणि त्यातले काही आपल्याला सबस्क्रायबर पण भेटले आणि खूप छान वाटलं त्यांच्याशी बोलून, म्हणून त्यांना पण पूर्ण या व्हिडिओच्या माध्यमाने धन्यवाद. असेच आपल्या चॅनलला लाईक करत राहा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आपण थेट आता घरच्या दिशेला. व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर नक्की कळवा. आणि आता आपण परततोय हे मुंबईच्या दिशेला. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये भेटूया अशाच एका शॉर्ट आणि सुंदर अशा व्हिडिओमध्ये. तर नक्कीच आवर्जून लाईक करायला विसरू नका, कमेंट करायला देखील विसरू नका. आणि तुम्ही दापोलीत जर येऊन गेला असाल किंवा येणार असाल तरी पण तुमचा अनुभव शेअर करायला विसरू नका. सुंदर असं आपलं हे कोकणातलं एक दापोली रत्न म्हणून मी मगाशी पण म्हटलं होतं, खरं तर एक स्वर्गच आहे. आणि नक्कीच या जागेला भेट द्या आणि अक्षरशः तुमच्या आयुष्यातले काही दिवस आनंदाने आणि सुंदर, याचा म्हणजे आनंद तर आहेच, पण याचा एक वेगळा अनुभव आहे, तो नक्की अनुभवायला विसरू नका. चला पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू. धन्यवाद.